नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रतिभाज डेली ब्लॉग. तर प्रतिभाज ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 सारे शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी खूप आनंदाचं जावो, खूप आरोग्यमय जावो, तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी मी देवाकडे प्रार्थना करते. आणि मीही आजपासून यूट्यूब जर्नीला स्टार्ट करते. माझं खूप दिवसापासूनची इच्छा होती की यूट्यूब करावं, यूट्यूबमध्ये काम करावं, यूट्यूब जर्नी स्टार्ट करावी, पण ते काही कारणास्तव स्थगित होतं. पण मी आता स्टार्ट केलेलं आहे. आजपासून माझे व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील. तर माझं नाव आहे प्रतिभा, मी राहते कर्नाटकमध्ये राहते कर्नाटकमध्ये आणि माझं माहेर आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे मी मराठी छान बोलते, असं म्हणजे कन्नडही बोलते पण मराठीही छान बोलते, त्यामुळे मराठीमध्ये माझे व्लॉग येतील. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि माझ्या व्हिडिओजमध्ये, माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझं daily रुटीन, सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे छोटे छोटे क्लिप्स जे काही मला तुम्हाला शेअर करावं असं वाटतील ना, ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, सो प्लीज सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचला आहे, म्हणजे म्हणजे मला हे कळेल ना की माझा हा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचला. कमेंट करून सांगा. आणि हा माझा पहिला व्हिडिओ असल्यामुळे काही चुकामुका झाल्या असतील, असणार, नक्कीच चुकणार, पण असं तुम्ही समजून घेता अशी मी असं मी समजते, तुम्ही समजून घ्याल असं मी समजून घेते. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.